Hello friends, good morning, welcome to our new vlog. आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे घरामधूनच, कारण की आज आपल्याला कुठेच बाहेर जायचं नाही. आज आपण घरामध्येच आहोत आणि आज घरामधूनच आपण व्लॉग शूट करणार आहोत. तर आज नाश्त्याला होते आपले घावणे. घावणे सर्वांनाच माहिती असेल. घावण्यांना बऱ्याचपैकी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे शब्द आहेत. तुम्ही तुमच्या ठिकाणी काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही घावणे बोलतो, काही काही पेजवळ्या पण बोलतात. तर इथे घावणे मस्त रेडी आहेत. माझ्याकडे नॉनस्टिक तवा आहे म्हणून त्यामध्ये घावणे छान निघतात. याआधी तवा होता त्यामध्ये खूप प्रॉब्लेम व्हायचा घावणे निघायला. खूपदा माझ्याकडून घावण्यांचा इतका बेकार फसलेला आहे ना प्रकार, पण यामध्ये छान वाटतं. त्यानंतर क्लिनिंग केली, क्लिनिंग मस्त साफसफाई करून घेतली. साफसफाईशिवाय घर छान दिसत नाही. ए सी चालू केली. हिवाळा आहे पण इतकी गरमी वाटते ना, म्हटलं ऋषिकाला झोपवते, पण ती काय झोपलीच नाही. तिचं इथे गडबड लुडबुड चालूच असते.
मला दे.
तर ती बिचारी माझी सबसिडी खेळते आणि तिला म्हटलं चल झोपायला, पण ती म्हणते नाही मी नाही येणार.
प्लीज.
म्हटलं ठीक आहे खेळत बस. मला दुपारच्या जेवणाची तयारीही करायची होती. मग इथे वरण करत होते, कोथिंबीर वगैरे कापली, वरणावरती टाकली आणि म्हटलं किचन खूप घाण दिसत होता. म्हटलं ठीक आहे आता किचन पण आपल्याला साफ करायचंच आहे. त्याआधी म्हटलं जरासं पेटपूजा. मग इथे ऋषिकाच्या अंकलने खाऊ आणलेला खूप सारा ऋषिकाला. मग इथे चिकू आणि मी आम्ही खाऊ खात बसलेलो दोघंजणं. आमचं असं खाण्याच्या बाबतीत खूप पटतं नाही, तो आमच्या दोघांची खूप भांडणं होत असतात. मग इथे आमच्या मांजरीची लोडबोड चालू असते सतत. मला अजिबात आवडत नाही, पण चिकूला खूप आवडते. तो म्हटला मी हिला व्हिडिओमध्ये घेतो, मग तो तिला खायला देत असतो कधी पण त्याच्याकडे काय असल्यावरती. मग मी किचनमध्ये गेले, क्लिनिंग वगैरे केली, आपलं जेवणही रेडी होतं. आणि कधीही माझ्याकडून थोडीफार गडबड होतच असते. आता माझ्याकडून काय गडबड झाली हे पुढे नक्की तुम्हाला मी सांगते, नीट ऐका.
हाय गाईज, तर तुम्ही मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्याकडून आता डाळ उतू गेली आहे आणि भात पण उतू गेला आहे. तुमच्याकडून पण हे असं होतं का? मला नक्की सांगा.
ही अशी गडबड माझ्याकडून नेहमी होते. आणि ते ऋषिका बाहेर कपडे धुवायला गेलेली, तिला पकडून आणली. आता रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. मग तांदळाचं पीठ मळायला घेतलं. शक्यतो आम्ही ज्वारीच्याच भाकरी खातो, पण म्हटलं आज नॉनव्हेजचा बेत आहे तर तांदळाच्या भाकरी. आणि ऋषिकाची इतकी घाई चाललेली का भाकर दे दे भाकर. तिला भाकरी प्रचंड आवडतात. आणि तुम्ही बोलते थांब थांब. मग पटकन छोटासा उंडा घेतला भाकरीचा आणि भाकर छोटीशी तिच्यासाठी पहिली थापली. आणि तवाही गरम नव्हता, मग कशी तरी ती भाकर टाकली. तिची इतकी घाई, ती खिडकीमध्ये आली किचनच्या. आईने तिला खिडकीमध्ये आणलं, ती भाकर बघते दे. मग तवा बाजूला काढला आणि गॅसवरती अशी पटापट शेकली भाकर आणि तिला दिली. त्यानंतर तन्मय आला माझी मदत करायला. भाकरीवरती आहे पीठ टाकतोय टाकतोय आणि भाकर थापायचा ट्राय करतोय.
आणि खरं सांगू का, मला भाकरी अजिबात येत नाही. थोडंफार मी शिकले, माझ्या सासूबाईंनीच मला भाकरी शिकवल्या आणि माझ्या नंदेची मुलं आहेत दोन, ते लोकं मला स्टार्टिंगला सांगायचे मम्मी अशा भाकरी करतात, तशा भाकरी करतात, कारण की मी भाकरी जास्त खात पण नाही आणि बनवायचा कधी संबंधच आला नव्हता. लग्नानंतर हळूहळू शिकत चालले आणि अजूनही मी भाकरी शिकतच आहे. मग म्हटलं ठीक आहे. ते भाकरी बघा, मला वाटलं ही फुगेल पण ही काय फुगलीच नाही. म्हटलं जाऊ दे. मग इथे आणि कुरकुरेचं पॅकेट आणलं, मग हा मला चारतोय, हा खातोय आणि साऊंडवरती गाणे लावलेले. मग इथे आमचं चाललंय गाणे ऐकत ऐकत स्वयंपाक करायचा. त्यामुळे ना असं वाटतच नाही का अरे किती स्वयंपाक आहे किती नाही, आपला आरामात स्वयंपाक करायचा. त्यानंतर मला चिकनचं कालवण करायचं होतं. मग इथे मसाला भाजायला घेतला, कांदा वगैरे, आणि ते चिकन आळणी रेडी होतं. मग बाजूला ऋषिकाला काढून ठेवलं. ऋषिकाला चिकन खूप आवडतं, मग त्यासाठी तिला बाजूला काढून ठेवलं आणि मग कालवणाची तयारी केली. मग मस्त कालवणही फोडणीला घातलं. तर माझे मिस्टर अजिबात नॉनव्हेज खात नाही, त्यांनी नॉनव्हेज सोडून दिलं. तर इथे बघा कांदा, टोमॅटो, गाजर, वाटाणा आणि बटाटा. तुम्हाला वाटत असेल वेगळं काहीतरी, तर ही इंडियन स्टाईल मॅगी आणि त्यामध्ये ह्या लोकांनी chicken sixty five masala add केला आहे. तर ह्या लोकांनी मॅगी केली आहे बटाटा टाकून आणि म्हणत होते खूप टेस्टी आहे, टेस्ट कर म्हणून, पण म्हटलं नको. त्यानंतर ऋषिकाला सर्दी झालेली, मग तिला वाफ द्यायची होती, पण ती जरा इथे मस्ती चाललेली तिची, तिला वाफ दिली.
थांबा, मी पण करतो.
त्यानंतर ती इतकी रडली ना, रडली, खूप रडली. त्यानंतर तिने हे बघा हे काय काय.